प्रवाशांना दिवाळीचा मोठा झटका. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसमधून प्रवास करणार असाल तर तुमच्या खिशावर अतिरिक्त भार पडणार आहे. दिवाळीच्या गर्दीच्या हंगामात एस टीच्या तिकिटात तब्बल दहा टक्क्यांनी वाढ होणार आहे. ही वाढ पंधरा ऑक्टोबरपासून पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तब्बल बावीस दिवस लागू राहणार आहे. साधी, जलद, निमाराम, साधी स्लीपर, शिवशाही आणि जनशिवनेरी यासारख्या लोकप्रिय सेवांवर ही दरवाढ लागू होणार आहे. विशेष म्हणजे ज्या प्रवाशांनी आधीच ॲडव्हान्स बुकिंग केले आहे त्यांनाही जुन्या आणि नव्या तिकीट दरातील फरक अथवा भरावा लागणार आहे. विद्यार्थी पास, मासिक आणि त्रैमासिक पासधारकांना मात्र दिलासा आहे, परंतु सवलतीच्या तिकीट तिकिटांवरही दहा टक्क्यांची वाढ लागू राहील. दरवाढीच्या या लाटेत एकच सुखद बाब म्हणजे वातानुकूलित शिवनेरी आणि ई शिवाई ई बसेसच्या प्रवाशांना याचा फटका बसणार नाही. म्हणूनच दिवाळीच्या गर्दीत एस टी प्रवासाचे नियोजन करताना वाढीव दर लक्षात ठेवणे गरजेचे आहे. एस टी महामंडळाने घेतलेल्या तिकीट दरवाढीबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.